काणकोणचे नगरसेवक शुभम कोमरपंत यांनी स्वखर्चानं काणकोण आरोग्य केंद्राला मूलभूत वस्तू प्रदान केल्या. या आरोग्य केंद्रात व्हीलचेअर देखील उपलब्ध नसल्याचं निदर्शनास आले. राज्याचे आरोग्य खाते काणकोण आरोग्य केंद्राकडे दुर्लक्ष का करत आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
PWD गेल्यार ते हांवें विचारलें तांकां, चायल्ड वॉर्ड तुजो आमकां सद्या डेंगू केसीस वाडटा, मेल आनी चायल्ड वॉर्डा एक कडेन दवरपाक शकची ना, आमी केन्ना म्हळ्यार जावंक शकता. तेजेर तो म्हाका सांगपाक लागलो की आतां म्हणपाक लागलो एस्टिमेट केला, एस्टिमेट केले नंतर ती फायल प्रोसेस जावपाक जाय, एक्सपेंडिचर सँक्शन जावपाक जाय, फायनान्शियल अप्रुवल जाय, वर्क ऑर्डर मेळपाक जाय, ते नंतर कॉन्ट्रॅक्टरान काम स्टार्ट करपाक जाय. म्हणजे ह्या पिरियडाक तुगेलो कितलो टायम वयतलो, हे कितलो तुगेलो असो अंदाजान वयतलो. तो म्हणपाक लागलो आनी एक वरसभर सुमार वचोंक शकता, आनी एक वरस तुगेले हे आमकां अशे भुरग्यांक अशे त्रास काडूंक पडटले. तेजे नंतर ताका सांगलें आमच्या सायडीच्यान हांव विलिंगनस लेटर दिलें, समज तुमच्या डिपार्टमेंटान दिलें जाल्यार म्हाज्यान काम स्टार्ट करूंक जाता जाल्यार मागीर ते पळय तो न्यू JE जाल्ल्या कारणान ताका म्हणपाक लागलो आपल्याक प्रॉपर नॉलेज ना, आपूण विचारता आनी तुका सांगता म्हणपाक लागलो. असली गजाली ह्यो डिफिकल्टीजान हें गव्हर्मेंट हॉस्पिटल वयता सद्याक. हांव कितें म्हणटा, हे NGO येता, बाकी येता, म्हणजे खुबशे काणकोणाक आमीय बीन येयल्ले आहा पयलीं, पूण आमकां तेंची डिफिकल्टी कितें आहा ती जाणून घेवपाक. आयज मिनिस्टर लेवल तुगेलो हिंगाच्यान हे स्टाफान धाडले लेटर जाल्यार म्हणून मिनिस्टर लेवलार तेंका तुगेलो व्हडले ते खबर घेवचे ना. हे आमी काणकोणकार एक जाले आनी ते नंतर काय आमचो मिनिस्टर कडेन गेले जाल्यार मिनिस्टर तुगेलो करपाकूच पडटलें, ताका आनी पर्याय आसचो ना. ताका लागून हांव कितें म्हणटा, तुमी येया आनी बरोबर सगळीं एक जावया आनी मिनिस्टर कडेन या. ह्या काणकोणाक आमकां कित्याक बेजीक फेसिलिटी मेळना, कित्याक जे आतां तुगेले साखळे सारके आहा, वाळपय सारके आहा, ते आमकां कित्याक मेळोंक शकना, हे आमी तांकां प्रश्न घालपाक. कित्याक काणकोणाक लोकवस्ती जी इतली आसा त्या लोकवस्तीक तुमी दिवपाकूच जाय. हें हॉस्पिटल हें बाकी तुगेलें प्रायवेट सेक्टर न्हू आमी तुका हें करपाक. ह्या हॉस्पिटलाक तुमी ह्यो गरजे आहा त्यो गरजेच्यो वस्त मेळपा खातीर आमी हे नंतर आमचें केलां ते आमी चालूच दवरतले. आमी हे प्रोसेस दवरलो कसो आतां हांवें आदलो आमचो डेप्युटी स्पिकर तेडेन उलयलो हांव, तेणी उलयता म्हाका सांगलें कितें, शुभम म्हणपाक लागलो तूं जें काम हातीन घेयलां तें काम कंप्लीट करपा खातीर आपल्या कडल्यान तुका कितें जाय, कारण म्हाका अपॉयंटमेंट जाय हेल्थ मिनिस्टराची आनी तूं यो, आमी ताका सांगया आमकां ही रिक्वायरमेंट आहा, डॉक्टर जाय, डॉक्टर रावतले खंय. आतां तुमी एक बेश्टो रावंड मारून येयलो न्हू, तुमी क्वॉर्टर्स पळय कोण डॉक्टर येतलो हिंगा, जी आयची परिस्थिती आहा ती पळयल्यार कोण डॉक्टर येवपाक शकता. तो सायडीच व्हरता तुजो पत्रे पळय, तांकां स्टेबिलिटी ते मागता, ते स्टेबिलिटी दिना. अजून PWD आतां वर्सां वर्सां जालीं.
हेतून फेलियर खुबशी डिपार्टमेंटां, पूण लास्ट लोक धरता कोणाक? Health sector.
जाणटेल्यांली एक म्हण आसा, आरोग्यम धनसंपदा म्हूण. पूण जर आरोग्य केंद्राची जर परिस्थिती बिकट उरली जाल्यार कशें जातलें? घरदार सांबाळपाक घरांतल्या एक भुरग्याक लग्न करतात, कारण तो संवसार बरो सांबाळू म्हूण. पूण तो दुसऱ्या बायले बरोबर पळून गेल्यार कशें जातलें असो मोठो प्रश्न काणकोण आरोग्य केंद्राक पडला. काणकोण आरोग्य केंद्र आसा तातूंत साधन सुविधा सारकी नात, डॉक्टर सारके नात, एम्बुलन्सी आसात ड्रायव्हर मेळनात, व्हीलचॅर नात. आनीक हे सगलो प्रॉब्लम कितें आसा हें पळोवपा खातीर काणकोणचे कौन्सिलर शुभम कोमरपंत आनी तांची टिमीन हांगा भेट दिली आनी तांणी सगली परिस्थिती पळयतरीक हांगची परिस्थिती अशी कळून आयली की हांचे कडेन व्हीलचॅर ना, फॅन सारके चलनात, जावं बाकीचे सुविधा ज्यो आसची त्यो ना. त्यानंतर तांणी सद्या 70,000 रुपयांचो सुमार म्हाल हाडून दिला. आयज आमचो काणकोणचो मुखिया जो आसा तो आख्खें गोंय सांबाळपाक गेल्ल्या कारणान हेल्थ सेंटराचेर ताजें व्हडलेशें लक्ष नाका कितें अशें आतां लोक उलयतात. त्याच बरोबर सगल्यांच्या मुलभूत सुविधा ज्यो आसात त्यो आरोग्या कडेन दिवपाची गरज आसा, कारण आयज काणकोणाक खुबशे पेशंट वाडल्यात, खुबशे लोकांक हार्टाचो प्रॉब्लम, किडनीचो प्रॉब्लम, त्याच बरोबर कांय लोक आतां हार्ट एटॅक येवन मरपाक लागल्यात. पूण तरी आसतना सरकाराचें सरकारी खात्यांचेरूच दुर्लक्ष आशिल्ल्या कारणान आतां आनी लोकांचें बरें कितें जातलें काय म्हणून लोकांनी प्रश्न केला. त्याच बरोबर लोक मागतात की जो आमचो आरोग्य मंत्री आसा हो डॅसिंग आरोग्य मंत्री आसा, लोकांचें काम करपी आरोग्य मंत्री आसा आनी जेन्ना कंप्लेन तांकां मिडिया मार्फत पावतात तेन्ना ते ताबडतोब एक्शन घेतात अशें म्हूण गोंयभर फेमस आसात. ताका लागून काणकोणकार आयज खंय तरी डिमांड करतात की आरोग्य मंत्र्यान जाता तितले बेगीन काणकोणा येवन भेट दिवची, काणकोणची परिस्थिती समजून घेवची आनी काणकोणाक जे प्रॉब्लम आसात, व्हीलचॅर्साचे आसात, डॉक्टरांचे आसात, एम्बुलन्साचे ड्रायव्हराचे आसात, प्लस दोतोरां खातीर क्वॉर्टर आसात, ते क्वॉर्टर्साचे प्रॉब्लम आसात, हे सगळे समजून घेवचे आनीक लोकांक राहत दिवची. कारण काणकोणा एक जर पेशंट बरो ना जालो आनी ताका काणकोण हेल्थ सेंटरान हाडलो तांकां ताका रोखडोच रिफर मडगांव करतात, मडगांवच्यान GMCन करतात आनी हातून भितर यो वच रिवणां पड गेली जेवणां अशी लोकांची परिस्थिती जाल्या. ताका लागून काणकोणची परिस्थिती सामकी वायट आनी हाज्या वायट वचचे परस आरोग्य मंत्र्यान आनी मुख्यमंत्र्यान हातून लक्ष घालचें अशें लोकांनी डिमांड केल्लो आसा. इन गोवा खातीर दुशांत प्रभुगांवकार, काणकोण.
मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांनी मतदारसंघात रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केली आहे. मतदारसंघातील विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस सेवाही उपलब्ध करणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
आयज आमी उदरगत संस्थे तर्फे आयज आमी आमचो एम्बुलन्स जी आयच्यान आमची एम्बुलन्स सर्वीस सुरवात जातली तेका लागून आयज हांगासर हजर आसलेले सगळे पंच मेंबर, सरपंच, आमचे कार्यकर्ते, वेलविशर्स, सपोर्टर्स हे सगळे हांगा जमलेले आसात. सगळ्यांक धन्यवाद. आयज कितलोसो तेंप जालो आमी आमकां आमच्या मतदारसंघान एक बरे पैकी सर्वीस हेल्थ वायज जावं किंवा ट्रान्सपोर्टेशन जावं हे प्रमाणे आमी खुबशे प्लॅनिंग चालू आसली आनी ते प्रमाणे आयज आमी ही एम्बुलन्स आयच्यान सुरवात करता. कित्याक वचात ते जेन्ना आमदार म्हणून काम सुरवात केलें, जेन्ना गांवा गांवांनी वयता, फॉर एग्जाम्पल केरये जावं पयसच्या गांवांनी खुबशे प्रश्न येताले की एम्बुलन्स सारको टायमार पावना. नो डावट 108 आपलें काम बऱ्या पैकी करता, पूण एकूच एम्बुलन्स जर ती पणजे पावली जाल्यार परत रिटर्न येवपाक खूब टायम लागता. हालींच तुमी पळयलें आसतलें केरये एक इन्सिडंट जालो फेरी कडेन की तेका स्ट्रोक येयलो आनी 3 वरां तो थंयसर बिचाचेर पडोन उरलो. सगळ्यान तेका लागून थंय आमच्या मदीं ना जालो. तेका लागून खूब वायट दिसलें. हांव पर्सनली ते हजर आसलो आनी तेन्ना कळोन येयलें की बाबा एम्बुलन्स ना म्हणून हे परिस्थिती जातात. कोणूय सीक जालो, रातचो लेट सीक जालो जाल्यार एम्बुलन्स पावपाक टायम लागतालो. तेका लागून ही सर्वीस आमी सुरवात केल्या. ही 24 वरां सर्वीस आमच्या मतदारसंघात चालू आसतली. म्हणजे 24 आवर्स ड्रायव्हर आसतलो. हेल्पलायन नंबर आहा आमचो, ते हेल्पलायन नंबर सगळ्यांक मागता हांव, देवा कडेन मागता कोणाचेर अशें हे वेळ येवचो न्हू की एम्बुलन्स जाय पडटा, पूण एमर्जन्सी जेन्ना जेन्ना जाय पडटा तेन्ना तेन्ना एम्बुलन्स हजर आसतली. तुमच्या जाता तितक्या 15 ते 20 मिनटां भितर तुमच्या घरा कडेन पावपाचो प्रयत्न करतले. अशेंच आमचे उदरगत संस्थे तर्फे वेगळे वेगळे आमी सर्विसीस सुरवात करतले येणाऱ्या 6 म्हयन्यांनी. मागीर ती भुरग्यांक ट्रान्सपोर्टेशन आसूंक आमी एक बस आतां फुडल्या 15 दिसान सुरवात करता, जी मोरजे, मांद्रे, पार्शे, तुयें ह्या सायडीन म्हणजे पेडण्या कॉलेजीक वचपाच्या भुरग्यांक ट्रान्सपोर्टेशन मेजर प्रॉब्लम जातालो. तशेंच सिनियर सिटीजन्स आनी महिलां खातीर बाजारान वचपाक, पेडणे बाजारान वचोंक नाल्यार मामलेदार ऑफिसार, डेप्युटी कलेक्टर ऑफिसान वचपाक त्रास जाता. सो तांकां लागून फ्री सर्वीस, बस सर्वीस ही आमी सुरवात करतात.